सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या कथेचे सात एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अजय आणि मनीषाला मुलगी झाली होती आणि ती मुलगी सतत या दोघांची भांडणं ऐकत मोठी होत होती. अजय घरात नसला की मनीषा त्याच्या रागापोटी तिच्या सासू सासऱ्यांना, नंदेला, दिराला आणि अजयला खूप घाणेरड्या शिव्या घालायची आणि तिची मुलगी ते सगळं ऐकायची आणि तसंच शिकायची. आपल्या मुलीवर काय परिणाम होईल याचंही तिला काही देणं घेणं नव्हतं. आणि जरी तिच्यावर वाईट परिणाम झाला तरी तो तुमच्यामुळेच झाला, तुम्ही असं वागता म्हणून मी बोलते, असं ती स्वतःची तरफदारी करून बोलायची. तिला फक्त तिच्या मनासारखं होणं गरजेचं असायचं आणि आपला राग व्यक्त करणं, मनातली भडास निघणं गरजेचं असायचं. आणि ती मुलीला सुद्धा तिच्या सासरी जास्त सोडायची नाही, कोणाला घेऊ सुद्धा देत नव्हती. कारण का तर मागे पुढे माझ्या मुलीला फितवून माझ्याकडून घेतील आणि मला सोडून देतील असं तिला वाटायचं. ती तिच्या मुलीची ढाल इथून पुढे करून लढणार होती. म्हणून ती त्या मुलीला सासरची माया लागू देत नव्हती. फारच कमी क्षण यायचे अजयच्या आणि तिच्या आयुष्यात प्रेमाचे, रोमॅन्टिकपणाचे. पण पुन्हा मनीषा तिच्या स्वभावानं सगळी घाण करून टाकायची आणि अजयचं डोकं फिरायचं. तिच्या आईची त्याच्या संसारातली लुडबुड सुरूच होती आणि तिचाही अजयला न विचारता बराच कारभार चालायचा. अजयच्या घरचे तर म्हणायचे, ही म्हातारी दीड फुटी मरताना नीट मरणार नाही, तिला पाणी पाजायला कोणी नसणार, इतकी नीच बाई होती ती. मग अजयच्या रूमवर त्याचेही नातेवाईक येत होते आणि तिचेही नातेवाईक येत नव्हते, पण तिच्या आईचे फोन मात्र सुरू होते. अजयसुद्धा आईकडच्या इकडे गुपचूप आई वडिलांना येऊन भेटून जायचा. मग मनीषा विजय देखत तिच्या भावाचं खूप कौतुक करायची आणि म्हणायची, बघा भाऊजी, माझे भाऊ मला किती लांब लांब फिरायला नेतात, किती कौतुक करतात आणि माझ्या मुलीला सुद्धा त्यांनी इतकी इतकी खेळणी आणली, तितकी तितकी खेळणी आणली. आणि विजयनं किती पण खेळणी वगैरे आणली तरी ती त्याचं नावसुद्धा घेत नव्हती. माझ्याच नवऱ्याच्या पैशाचं आणतात आणि आम्हालाच देतात असं म्हणायची. अजय म्हणायचा, विजय तू काहीही आणू नकोस, ती बाई इथे काहीच ठेवत नाही, सगळं तिच्या भावांच्या मुलीला देते. आणि विजयचा स्वभाव मोकळा ढाकळा होता, तो जास्त विचार करायचा नाही. म्हणायचा, जाऊ दे भाऊ, मी तुमच्या मुलीच्या नावचं आणलं ना, मग तिने तिचं काही का करेना, जाऊ द्या तिकडं.
पण मनिषाला जाणीवसुद्धा नव्हती की आपला दीर आपल्या मुलीचे खूप लाड करतो. तिला फक्त तिच्या भावाचं कौतुक असायचं. आणि आत्ता मात्र तिला असं वाटत नव्हतं की किती घालावं आणि किती घालून घ्यावं भावांना आणि आईला. आणि दुसऱ्यांचं म्हटलं की एक केसभरसुद्धा कौतुक करत नव्हती. स्वतःच्या मुलीला किती जीव लावायची, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. भावाच्या पोरींना माझ्या पोरी, माझ्या पोरी अशी करायची, पण नंदेच्या मुलाला अजिबात ढुंकूनही बघत नव्हती. आणि त्यातच एक दुर्घटना घडली होती तिच्या माहेरी. तिच्या थोरल्या वहिनीचं बाळंतपणातच निधन झालं होतं आणि त्यामुळे त्या वहिनीच्या पोरींना तर ती स्वतः जवळच आणून सांभाळायची. वनवासी बिना आईच्या म्हणून त्यांना आईची माया लावत होती. आणि ही एक खूप मोठी डोकेदुखी अजयच्या डोक्याला झाली होती. कारण मुली इथं आहेत म्हणून ती दीडफुटीसुद्धा सतत येऊन राहायची, तिचा भाऊसुद्धा येऊन राहायचा. सगळ्यांना वाईट वाटायचं की मुली वनवासी झाल्या, पण तिच्या आईच्या आणि भावांच्या नालायकपणाची शिक्षा त्या बिचारीला मिळाली असं वाटायचं. तिच्याऐवजी ही दीडफुटी मेली असती तर बरं झालं असतं असं अजयच्या घरच्यांना आणि तिच्या वहिनीच्या माहेरच्यांना लोकांना वाटायचं. कारण ती एक नासकी बाई होती जी सगळ्यांनाच त्रास द्यायची. तिने स्वतःसुद्धा कधी भावकीत तग धरला नाही आणि स्वतःच्या मुलीला आणि मुलांनासुद्धा तेच शिकवायची. आणि तिच्याच पावलावर पाऊल ठेवून मनीषासुद्धा अजयला कोणात मिसळू देत नव्हती, वेगळा काढायला बघायची. पण इथं मात्र तिला वेगळंच पाणी लागलं होतं. तिचे संस्कार खूप खराब होते. जसं बीज तसंच फळ येणार ना शेवटी. मग विजय म्हणाला, वहिनी तुमच्या भावानं तुमचे लाड केलेले चालतात, मग आम्ही आमच्या बहिणीचे लाड केले तर तुम्हाला का खपत नाही हो? आणि तेव्हा मात्र ती निरुत्तर व्हायची आणि हातभर जीभ काढून दात काढायची आणि म्हणायची, पण माझाच नवरा जास्त लाड करतो तुमच्या बहिणीचे, तुम्ही तर काहीच काम करत नाही. आता तिला वाटायचं की फक्त सरकारी नोकरी असली की तेवढाच पैसा दिसतो, बाकीच्या मार्गाने कमवताच येत नाही वाटतं, असली इतकी बिनडोक होती ती. अजयच विजयला मला माहीत न होता गुपचूप पैसे देतो आणि विजय त्याच पैशाचं मुलीला खेळणी वगैरे घेऊन येतो असं तिला वाटायचं. आणि तिला कितीही बोंबलून खरं सांगितलं तरी तिला पटणार नव्हतंच. तिला कितीही नाही आवडलं तरी विजय मात्र अजयच्या घरी जायचा म्हणजे जायचा. तो भावाला एकटं सोडत नव्हता. आई वडिलांशी नाही भेटलं, भावाशी नाही भेटलं की अजयला खूप अस्वस्थ वाटायचं. म्हणून विजय त्याच्याकडे सतत चक्कर टाकायचा. कारण अजय खूप हळवा होता. आणि विजय मनीषाला म्हणायचा, जर तुमच्यामुळे माझ्या भावाला टेन्शननं काही झालं तर तुमच्या अख्ख्या घराला आग लावेल लक्षात ठेवायचं, आणि रातोरात तुझ्या आईचा आणि भावाचा खून करेल आणि तुरुंगात जाऊन बसेल. मी शाळा शिकलोय म्हणूनच सुसंस्कृत आहे, नाहीतर माझ्यासारखा कडू माणूस शोधून सापडायचा नाही.
आणि ती मूर्ख बाई त्याला घाबरायचीसुद्धा. कारण एकदा तिच्यासमोरच अजय आणि विजया विजय शेतात काम करत होते आणि एक माणूस वस्तीवरचा पाणी नेण्यासाठी अजयकडून थोडासा पाईप तुटला होता. आणि त्यासाठी तो अजयला भांडायला आला होता. आणि अजय म्हणत होता की तुझा पाईप मी दुरुस्त करून देईल. तो म्हणायचा दुरुस्त करून नाही, मला नवीनच हवा आहे. आत्ताच्या आत्ता पाचशे रुपये टाक. तू मुद्दाम माझा पाईप मोडलास. आता एकमेकांच्या शेतातून पाण्याची पाईपलाईन गेलेली असायची आणि कळत नकळत नांगरानं किंवा खोऱ्यानं ती तुटायची. आणि तो मात्र अजयवर आर घेऊन तू मुद्दाम फोडली असं म्हणायचा. आता या पाचशे रुपयामध्ये त्यांच्या घरचा महिन्याचा किराणा भागायचा त्या काळी. आणि याला फुकटचे पाचशे रुपये द्यावे लागणार होते म्हणून आधीच अजय धास्तावलेला होता. अजय शांततेत म्हणाला की माझ्याकडे आता पैसे नाहीत, मी तुला नंतर देतो. आता त्यावेळी नोकरी नव्हती त्याला. विजय सुद्धा म्हणाला, तात्या तुमचे पैसे नंतर दिले तरी चालतील की. पण तो म्हणाला, अजयला शिवी देऊन म्हणाला, तुझ्या आईच्या टिंबटिंबत घालून घे तो पाईप, माझे पैसे टाक. आणि आता हे ऐकून तिथेच उभ्या असलेल्या विजयनं खोऱ्याचा दांडा उपसला तसा त्याच्या डोक्यात घातला आणि त्याला रक्तबंबाळ करून सोडला. आणि हे सगळं पाहून मनीषा बोंबलायला लागली आणि विजयनं दुसरं लाकूड त्याच्या डोक्यात घालायची तयारी सुरू केली. तसा अजयनं त्याला मिठीत पकडला आणि म्हणाला, शांत हो, काय करतोस, अरे मरेल तो. विजय म्हणाला, मरू दे, मेला तर भाऊ तो, मला त्याला मारायचाच आहे, त्यानं तुम्हाला शिवी दिली. आता हे प्रकरण खूपच गाजलं होतं. आणि त्यानंतर दुसरं प्रकरण म्हणजे विजयचा दोन नंबरचा चुलता त्यांना खूप त्रास द्यायचा. कॉमन विहिरीवरचं पाणी होतं आणि त्याची दारी पकडण्यासाठी विजय आणि त्यांची भांडणं लागली होती. अजय विजयचं काही चुकत नव्हतं, पण त्यांचे चुलते खूप नालायकपणा करायचे त्यांच्याशी वागताना. कॉमनमधलं विहिरीचं साहित्य विकलं होतं आणि त्यानं सगळे पैसे स्वतःच ढापले होते. त्यातले निम्मे पैसे विजय त्याला परत मागत होता आणि तो देतच नव्हता. जसा विजयच्या वडिलांना फसवलं तसंच तो मुलांना सुद्धा फसवायला बघत होता. सगळे पैसे इकडेच गेले तिकडेच गेले असं सांगत होता. पण अजय विजय आता अडाणी नव्हते फसायला. ते त्याच्याकडून पै न पैचा हिशोब मागत होते. आणि एकतर वडिलांना वाटणीमध्ये फसवलं आणि याच दोन नंबरच्या चुलत्यानं खूप जास्त फसवलं होतं हे विजयच्या चांगलंच डोक्यात होतं. बाकीचे दोन छोटे चुलते वेगळे राहिले आणि हा मात्र म्हणाला की दादा मी सगळे वायले राहिले तरी मी तुझ्यापासून वायला राहणार नाही.
तू आणि मी शेवटपर्यंत एकत्र राहायचं. आणि नालायकानं विजयच्या वडिलांना कर्ज काढायला लावलं आणि स्वतःच्या मुलीचं सत्तर एकर जमीन असणाऱ्या मुलासोबत भरपूर हुंडा देऊन लग्न लावून दिलं. आणि जसं लग्न झालं तसं दोन महिन्यात म्हणाला, आता मला वेगळं राहायचं आहे. वहिनी माझ्या बायकोला टोमणे मारते, नीट वागू देत नाही. आणि बिचारी अजय विजयची आई तर असलं काहीच करत नसायची. तिचं लग्न तर फक्त नवव्या वर्षी झालं होतं आणि तिनंच या सगळ्या छोट्या छोट्या दिरांना सांभाळलं होतं. पण तेच दीर आता तिच्याशी असं वागत होते. मग विजयचे वडील म्हणाले, तू वेगळा राहा पण कर्जाचं काय? निम्मं कर्ज तू सुद्धा फेडू लाग. तर तो म्हणाला, मला काय माहीत की तू कशाला कर्ज घेतलं? तुझ्या मुलांच्या शिक्षणाला घेतलं असशील. आणि अजय विजयच्या वडिलांची तर कंबरच खचली. ते खूप भोळे होते आणि त्यांना सगळेजण फसवत होते. आणि तो रागही विजयच्या डोक्यात होताच. आणि विजयनं घेतलं की वेड लागलेल्याचं सोंग आणि हातात कुऱ्हाड घेतली आणि रात्रंदिवस त्या कुऱ्हाडीला धार लावायचा आणि त्या चुलत्याच्या दारात बसायचा आणि म्हणायचा, आत्ताच्या आत्ता विहिरीचं सामान विकलेले माझे निम्मे पैसे टाक, नाहीतर मी तुझा जीव घेणार आणि तुरुंगात जाऊन झुणका भाकर खाणार. आणि आता तो सुद्धा जीवाला खूप घाबरायचा. त्याच्या घरातले सुद्धा घाबरले आणि त्यानं गावातल्या समजूतदार लोकांना, पंचमंडळींना मध्ये घेतलं आणि विजयची समजूत घालायला सांगितली. नाहीतर तो वेडा झालाय, मला ठार मारेल असं म्हणायचा. एक आठवडा विजयनं त्याला झोपू दिला नव्हता. त्याच्या स्वप्नात सुद्धा विजय कुऱ्हाड घेतलेला विजयच यायचा. अजय म्हणायचा, विजय खरंच त्याला मारशील बिरशील बरं का? आपण शिकलोय, उद्या सर्व्हिसला लागायचं आहे आणि तू हे मध्येच काहीतरी करू नकोस. विजय म्हणायचा, भाऊ आई घालायला फक्त भीती घालतोय, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही सुद्धा तसंच म्हणा की मला वेड लागला आहे. आता अजय विजय खूप हसायचे. मग मध्यस्थी करून विजयने त्या चुलत्याकडून चाळीस हजार रुपये काढले होते. कारण मध्यस्थ पडणारी माणसं त्याच्या चुलत्याला म्हणत होती, त्या तरुण पोराचं अख्खं आयुष्य जायचं आहे, तू त्याचे पैसे देऊन टाक. जीवापेक्षा पैसा जास्त महत्त्वाचा आहे का? विजय तुला मारेल म्हणजे मारेल असं तो आमच्यापाशी सांगतोय. आणि विजयसुद्धा मध्यस्थी करणाऱ्याजवळ म्हणायचा, मी त्याचा खून करणार म्हणजे करणार. तसा चुलता खूप घाबरायचा. कारण विजयने एखादी गोष्ट करायचं ठरवलं की तो करायचाच. आणि त्यानं पैसे देऊन टाकले तरीही थोडेफार मागे ठेवलेच, पण जे मिळाले होते तेही काही कमी नव्हतं. अशा प्रकारे अशा नालायक वागणाऱ्या भावकीसोबत आणि माणसासोबत घरातून एकटा विजय लढायचा.
तो त्यांच्या घराची ढाल होता. लोकंसुद्धा कर्ज वगैरे मारायला येताना मागायला येताना विजय घरात नाही ना हे बघायचे आणि मगच घरात जायचे, नाहीतर लांबूनच तरंगायचे. विजय म्हणायचा, इथं विष खाऊन मरायन म्हटलं तरी पैसे नाहीत आणि तुम्हाला व्याजावरचं व्याज कुठून द्यायचं? आणि आता दबंग विजयचं प्रकरण नंबर तीन. विजय खाण्यापिण्याच्या बाबतीत खूपच हट्टी आणि चोखंदळ होता. मग तो त्याच्या आईला अंड्याची पोळी आत्ताच्या आत्ता करून दे असं म्हणायचा. ती स्वयंपाक करत होती, भाकऱ्या थापत होती आणि विजय तिच्या भोवती रडायचा. लहान होता, अगदी आठ वर्षाचा. आणि त्याच्या तीन नंबरच्या चुलत्यानं याला सारखं शेलकं कशाला खायला लागतं असं म्हणून अक्षरशः त्याच्या आईच्या हातातनं उलातनं घेतलं आणि विजयच्या तोंडासमोर पकडलं. घे, खा खा असं म्हणून. आता ते उलातनं गरम झालेलं होतं, कारण चुलीतला भाकरी लावायचा लाल भडक कोळसा ओढून ओढून ते लाल झालं होतं. आणि तेच उलातनं तीन नंबरच्या चुलत्यानं विजयच्या तोंडापुढं आणलं आणि त्याचा विजयच्या नाकाला चटका बसला आणि त्याच्या नाकाचा शेंडा लाल झाला आणि तिथे खड्डाच पडला. त्यावेळी खूप रडला विजय. तो खड्डा अजूनही होता तसा होता. विजयची आई तर खूप रडली, एका अंड्याच्या पोळीसाठी माझ्या लेकराला भाजवलं म्हणून. ती सुद्धा जेवली नाही त्या दिवशी. पण नंतर मोठा झाल्यावर कॉमन विहिरीची पाण्याची पाळी पकडण्याचा काल विजयचा दिवस होता. पण काल नेमकी लाईट नव्हती. मग आज त्याला पाणी हवं होतं, कारण त्याचं ज्वारीचं पीक जळून चाललं होतं. आणि नेमकी आज त्याच्या तीन नंबरच्या चुलत्याची पाळी होती. त्याच्या शेतात काहीच नव्हतं, पण तरीही तो विजयला पाण्याची पाळी पकडून देत नव्हता. विजय म्हणाला, अरे मला पकडू दे पाणी, नंतर तू घे, तुझ्या शेतात काहीच नाही. तर तो चुलता म्हणाला, मी माझ्या रिकाम्या रानात पाणी सोडून देईन पण तुला देणार नाही. आणि बोलता बोलता त्यानं एक शिवीसुद्धा दिली. आता विजयनं मात्र त्याच्या त्या चुलत्याला दगडानेच मारला. उचल दगड की भिरकावून दे असं त्यानं केलं आणि त्याचा नेमसुद्धा अचूक होता आणि त्यानं त्याला भाजलेल्याचा बदला घेतला होता. तर असा हा विजय होता, एकदम डॅशिंग, एकटा तर एकटा, कोणाची गरज नव्हती त्याला. वन मॅन आर्मी होता तो. आणि मनीषाला हे किस्से चांगलेच माहीत होते, त्यामुळे ती विजयला घाबरायची. एक वेळ नवरा बरा पण दीर नको गं बाई, नवऱ्यापेक्षा दीरच जास्त बोलतो असं म्हणायची. पण करायचंय तेच करायची. आणि ती म्हणायची, पण माझ्या नवऱ्यानं तुमच्या अख्ख्या घराचं का बघायचं? मग विजय तिला म्हणायचा, वहिनी तुमचा नवरा आभाळातून पडलाय का? का झाडावर लटकला होता आणि तुम्ही तोडून घेतलाय? की लहानपणापासून तुम्ही त्याला मोठं केलंय खाऊ पिऊ घालून? का तुमच्या आईनं त्याला मोठं केलं आहे?
त्यालासुद्धा जन्म देणारे आई वडील आहेत हे विसरू नका. आणि एक लाख रुपयाची टिमकी कोणासमोर मिळवता? भाऊ, दोन लाख रुपये द्या आणि निघ म्हणावं इथून. आणि मनीषा आता गप्प बसायची. तिला भीती वाटायची, खरंच मला सोडून देतील की काय. आता नवऱ्याची तर लय हौस होती बाईला, नागडं झोपायला त्याच्यासोबत आवडायचं ना. पण त्याचं खपवून घ्यायला नको, त्याचे घरचे नको. आणि आता एक दिवशी अजयचे वडील खूपच आजारी पडले होते. त्यांना चालणंसुद्धा जमत नव्हतं. मग विजयनं अजयला गाडी घेऊन बोलावलं आणि ही हेडंबासुद्धा आली. अजय गावाला आल्यावर कुठे कुठे खर्च करतो यावर लक्ष ठेवायला यायची आणि वडिलांना गाडीवर घालताना म्हणाली, म्हणजे माझ्या गाडीची वाट बघत होता होय तुम्ही सगळे? गाडी नव्हती तेव्हा कसे जायचे दवाखान्यात? आणि पेट्रोल काय फुकट येतं का? माझ्या नवऱ्यानं कुठं कुठं बघायचं? विजय म्हणाला, वहिनी तोंड सांभाळून बोला. तुम्ही तुमच्या सासऱ्यांना दवाखान्यात न्यायला पण अडवणार आहात का? तर मनीषा लगेच म्हणाली, भाऊजी तुम्ही गप्प बसा, मी माझ्या नवऱ्याशी बोलते, तुमचा मध्ये मध्ये बोलण्याचा संबंध नाही. आता विजय गप्प बसला, पण अजयने मात्र गाडी स्टँडवर लावली आणि तिचे केस पकडून तिथंच तिला तोंड तोंड सडकलं आणि म्हणाला, खबरदार जर त्याला पुन्हा उलटं बोलशील तर. त्या दोघांची भावाभावांची एकी बघून मनीषा थोडी गप्पच बसली. मग आता एक दिवशी अजयकडे एका माणसानं चौकशी केली आणि म्हणाला, पाहुणं एखादी चांगली मुलगी असेल तर बघा की, खूप गरज आहे, माझ्या मुलाचं लगेच लग्न करायचं आहे. आणि अजयनं गीताचं स्थळ सुचवलं आणि सांगितलं की तिच्या चुलतीशी मात्र कॉन्टॅक्ट करू नका आणि त्यांचं काहीच ऐकू नका, मुलगी एकदम छान आहे. तशी ती माझ्या भावालाच करायची होती, पण झालं असं की तिची चुलत बहीण माझी बायको आहे आणि ती गीताला माझ्या भावाला करू देत नाही. आता सगळेच पाहुणे काही सारखे नसतात, इतरांचं ऐकणारे नसतात. हा पाहुणाच चांगला लागला आणि विशेष म्हणजे मुलगा सर्व्हिसला नव्हता, पण राजस्थानला सोन्या चांदीचं दुकान होतं. गीता त्याला लगेच पसंत पडली. त्यालाही फक्त घरात राहणारी आणि स्वयंपाक करणारी आणि करून घालणारी मुलगी हवी होती. आठच दिवसांपूर्वी त्याच्या त्याची आई वारली होती आणि त्याच्या वडिलांचं आणि त्याच्या जेवणाचे हाल सुरू होते. आणि अजयनं सांगितलं त्यामुळे तो लगेच गीताला बघायला गेला. गीता त्याला पसंत पडली. मुलगा छान होता, रंगानं सावळा असला तरी दिसायला मस्त होता. काहीही अपेक्षा नाही, फक्त मुलगी आणि नारळ, ते सुद्धा लग्न दोन दिवसात करायचं. आणि बाप रे, आता गीताचं लग्न ठरलं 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 म्हणेपर्यंत झालं सुद्धा. मोठा गाजावाजा अजिबात केला नाही. त्या मुलाकडे तर भरपूर पैसा होता, अगदी मनीषाच्या आईबापापेक्षा जास्त. पण त्याची आई वारली होती आणि एका वर्षाच्या आत लग्न करणं गरजेचं होतं, नाहीतर पुन्हा तीन वर्ष लग्न करता येणार नव्हतं. तो नडलेला होता. आणि मग त्या अख्ख्या लग्नाच्या खर्चाचं त्यानं थोडं सोडं नाही तर चक्क पंधरा तोळं सोनं गीताला घातलं. आणि त्या काळी जिथे मनीषाला आत्ताशी कुठे टू व्हीलर मिळाली होती, तिथं गीता अक्षरशः फोर व्हीलरमधून बसून सासरी गेली.
यालाच म्हणायचं नशीब. आणि मनीषाची दीड फुटी मम्मी आणि मनीषा जळून जळून खाक झाल्या होत्या आणि नुसता तिळपापड होत होता. आणि त्यांनी कितीही गीताला पाण्यात बघायचा प्रयत्न केला, पण शेवटी गीताचं खूप चांगलं झालं होतं. आता अजयने मात्र अटच घालून ठेवली होती की माझं नाव सांगू नका की मी हे स्थळ सुचवलं, नाहीतर माझं काही खरं नाही. मनीषा आणि तिची आई त्याला जगून देणार नव्हत्या. हे स्थळ सुचवलं म्हणून या मायलेकींनी त्याला कच्चा खाल्ला असता. पण अजयला गीताचं चांगलं झालेलं पाहून खूप छान वाटलं. उलट त्याच्याशी लग्न झालं असतं तर बिचारीला काही दिवस तरी गरिबीतच काढावे लागले असते. आणि आता गीताचा गावाकडे सुद्धा मोठा बंगला होता. राजस्थानला सुद्धा मोठं दुकान शोरूम होतं आणि बंगला सुद्धा होता. एकुलता एक मुलगा होता, ना धीर होता ना नणंद होती आणि सासूसुद्धा नव्हती बिचारी. फक्त सासरा, नवरा आणि ती. अजिबात जाच करणारं कोणी नव्हतं आणि पहिल्या दिवसापासून ती मालकीण होती. किती किती छान नशीब काढलं होतं गीतानं. आणि खरंच आहे, देवाच्या मनात आल्याशिवाय तो नशिबाची दारं उघडत नाही. आपण फक्त वाट पाहायची, त्याच्यावर विश्वास ठेवून. पण या मनीषाला मात्र वाट बघायला जमतच नव्हतं. स्वतः पाच पैसे कमवत नव्हती, पण नवरा जे कमवतोय ते मात्र ढापून बसल्यासारखी सगळं गुंडाळून बसायची आणि त्याचीच मालकीण व्हायला बघायची. आणि मनीषा आता तळमळत होती. गीताचं चांगलं झालं म्हणून तिला अजिबात बघवत नव्हतं आणि अजयला मात्र तिला जळताना बघून आनंद होत होता. अजयला भांडायला लागली आता ती की तुम्ही इतके सर्व्हिसला आहात, तुम्ही मला अजून एक तोळा सोनंसुद्धा केलं नाही, मला सोनं पाहिजे असं म्हणून ती त्याला भांडायला लागली. पण तरीही त्यातल्या त्यात तिची मम्मी तिची समजूत घालत म्हणाली, तायडे अगं तुझा नवरा सरकारी नोकर आहे, तिचा काय दुकानदार आहे, दुकाना दुकान काय उद्या बंद पडेल, पण नोकरी मात्र आयुष्यभर राहते, पेन्शन मिळते, तू टेन्शन घेऊ नको. आणि या कुचक्या मायलेकी त्यांच्याच गोड समज गैरसमजात वावरत होत्या. किती ती ईर्ष्या करावी एखाद्याची, याला काही लिमिटच नसायचं. स्वतःही ईर्ष्येच्या अग्नीत जळायचं आणि दुसऱ्यालाही शांत बसू द्यायचं नाही. मग ती मला सोनंच करा गीता एवढं असं अजयच्या मागे लागली. अजय मात्र ऐकत नव्हता. मग त्याला लाडी गोडी लावत म्हणाली, आता आपण भाऊजींसाठी एक छान मुलगी बघूया, त्यांना तुम्ही इकडे बोलवून घ्या, असं गोड गोड बोलली. आणि अजयसुद्धा गोड बोलली की लगेच पागळला आणि त्यानं तिला पंधरा नाही पण दहा तोळं सोनं तरी करायला लागलं आणि मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या सगळं केलं आणि मिरवायला लागली भावकीमध्ये, पाहुण्यांमध्ये. मग त्याचवेळी अजयनं त्याच्या आईलासुद्धा बहिणीलासुद्धा थोडं थोडं केलं, स्वतःसाठी चेन केली आणि पुन्हा तिचं थोबाड वाकडं झालं.
इतरांसाठी पाच पैसाही खर्च करायला नको म्हणायची ती. आणि सासूच्या नंदेच्या अंगावर सोनं पाहिलं की पुन्हा सगळं माझ्याच नवऱ्यानं केलं, माझ्याच नवऱ्यानं केलं, यांच्या नवऱ्यानं काहीच नाही केलं असे टोमणे मारले. नंदनं आणि तिची सासू पुन्हा खजील झाल्या. आणि आता एका चुलत दिरांच्या लग्नाला सोनं घालून मिरवण्यासाठी आली. पण त्या लग्नात त्या दुसऱ्या दिराचं, त्या जावेचं झालेलं कौतुक, राजाराणीचं नवीन नवीन खेळ झालेले, गृहप्रवेश झालेला बघून तिला खूप राग आला. आणि तिथं तिनंच तिथंच पुन्हा भांडायला सुरुवात केली. माझं असं काहीच केलं नाही म्हणून मोठा घसा काढून भांडायला लागली. आणि अजय लगेच तिला गाडीवर बसवली आणि तिथून घेऊन गेला. आणि ही मूर्ख बाई न आणलेलीच बरी, ही कुठेही नेण्याच्या लायकीची नाही असं त्याला कळलं.